मंडळी नमस्कार.
नमस्कार.
मी प्रफुल्ल कापसे, राहणार हिवरा दरणे, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ. आणि आज हिवरा दरणे येथे शून्य मशागत शेती बघण्यासाठी कळंब तालुक्यातून, त्याच्यानंतर वाशिम जिल्ह्यातून आणि पांढरकवडा तालुक्यातून, राळेगाव तालुक्यातून, झाडगाववरून. तर जाणून घेऊ आपण की त्यांना जसं आता मी तिकडलं 6 एकर 3 एकर बघितलं, इकडलं आता हे 3 एकर बघितलं आहे. तर एकंदरीत माडी तूर आणि शून्य मशागत शेती याबद्दल काय वाटलं ते, तर सर्वप्रथम सरांना मी विनंती करतो, परिचित नाव द्या. तर या.
नमस्कार, मी आनंदराव जगताप. माझी शेती परसुडी येथे आहे. माझं राहणं कळंबला आहे. मी आज प्रफुल्लभाऊ कापसे यांच्या शेतामध्ये सावी 111 ही तूर पाहण्याकरिता आलेलो आहे. खरोखरच SRT पद्धतीनं यांनी ही तूर केलेली आहे आणि आम्ही म्हणजे जवळपास 4-5 मित्र ही तूर पाहायला आलो आहे. बाकी ठिकाणचे वाशिमचे आणि राळेगाव तालुका, पुसदचे, पांढरकवड्याचे लोक इथे आलेले आहे. सगळ्यांनी ही तूर पाहिल्यामुळे सगळ्यांना आनंद झाला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की इतकी चांगली तूर आम्ही आतापर्यंत कधीच पाहिली नाही. आणि यांनी ज्या पद्धतीनं शेती केलेली आहे त्या पद्धतीची आणि शून्य मशागत आणि कमी खर्चात जी तूर ही पिकणार आहे त्याच्याबद्दल आम्हाला याच्यापासून खूप अनुभव मिळालेला आहे आणि या अनुभवाचा फायदा आम्ही या ठिकाणी घेणार आहोत.
नमस्कार, माझं नाव गजानन किसनराव मेटकर, पिंपरी रोड, तालुका केळापूर, जिल्हा यवतमाळ येथील मी शेतकरी आहे. ही सावी तूर बघण्यासाठी आम्ही आज पांढरकवडा तालुक्यातून आम्ही आमचा मित्रपरिवार आलेलो आहोत आणि ही SRT पद्धतीने 7x1वर लावलेली जी सावी 111 तूर आहे ही अत्यंत अद्भुत अशी दिसून आलेली आहे आणि याचं उत्पन्नसुद्धा भरघोस होणार आहे. या अगोदर या पद्धतीची तूर आम्ही बघितलेली नाही, तरी समोर याच SRT पद्धतीनं सावी 111 ही तूर लावण्याचं आमचा विचार झालेला आहे.
मी रत्नाकर नारायण गंगावणे, राहणार देपूळ, पोस्ट वाराजागीर, तालुका जिल्हा वाशिम. आम्हाला माहिती यूट्यूबवर मिळाली. प्रख्यात कोणी माहिती दिली नाही, पण यूट्यूबवर पाहिल्यामुळे आम्ही प्रफुल्ल कापसे यांच्या शेतामध्ये जाण्याचा विचार केला. एक महिन्यापासून जायचं जायचं बा, त्या कारणानं आम्ही थोडं लेट का होईना पण इथपर्यंत पोचलो. अतिशय चांगल्या प्रकारे हा प्लॉट वाटला आणि कापसे भाऊने जे प्रयोग केला SRT शेती, तर ती SRT म्हणून आमच्या इकडे कोणाला माहीतच नव्हती. सर्वप्रथम आम्हाला माहिती झाली की SRT म्हणजे काय, त्याचा लॉंग फॉर्म काय, तर अजून आम्ही काही ओळखू शकत नाही. परंतु ही शेती करण्याचा आम्ही समोर चालून प्रयत्न प्रयोग करू आणि भरघोस उत्पन्न घेण्यासाठी बाकीही कास्तकारांनी असा मोठमोठे प्रयोग करावे असे आम्हाला वाटते.
प्रफुल्लभाऊ कापसे यांचे व्हिडिओ आम्ही यूट्यूबवर पाहत होतो. तसं फेसबुक आणि यूट्यूबवर सर्वच काही खरं राहत नाही.
आम्ही अनेक अशा शेती पाहिलेल्या आहे. फेसबुकवर खूप चांगल्या दिसतात, प्रत्यक्षामध्ये काहीच नसते. आम्ही निराश होऊन वापस येतो. परंतु प्रफुल्लभाऊ कापसे यांची शेती प्रत्यक्ष पाहिली आणि खरोखरच तूर असावी तर ही सावी 111 तूर आजपर्यंत अशी तूर पाहिली नाही. अद्भुत तूर आहे आणि जशी तूर आहे तसेच कापसे भाऊ मार्गदर्शनही फार चांगले करतात असं मला वाटते.
धन्यवाद.
नमस्कार, मी गजानन विठ्ठलराव अकुलवार, राहणार पांढरकोडा इथून. यूट्यूबच्या माध्यमातून प्रफुल्लभाऊचे बरेचसे व्हिडिओ मी या सावी तुराबद्दल पाहिलं होतं आणि प्रत्यक्ष मग सकाळी फोन करून भाऊच्या शेतामध्ये आल्यानंतर जे इथलं चित्र पाहिलं खरोखरच अद्भुत आहे. इथं आल्यानंतर आम्ही तर ठरवलं की याच्यानंतर ह्याच पद्धतीनं आणि भाऊच्या मार्गदर्शनाखाली हेच तूर लावणार आम्ही. धन्यवाद.
मी रमेश खळदकर. माझी शेती इथून कळंबवरून 20 किलोमीटर अंतरावर आहे आणि मलाही थोडीशी शेतीची आवड आहेच, मध्ये मध्ये फिरत राहतोच. आम्ही बऱ्याच ठिकाणी शेतीला भेट दिली. असाच आज योगायोग आला आणि प्रफुल्लभाऊ कापसे यांच्या शेतात आम्ही या ठिकाणी आलो. 5-6 मित्र आहे आम्ही सोबत. पण त्यांचा जो प्लॉट पाहिला, त्यांनी एक सांगितलं का ही तूर थोडीफार धुरीला मज्जाव करते, म्हणजे धुरीचा याच्यावर परिणाम कमी होतो. बाकी तुरींचा आपण पाहत आहोत का धुयार आली, धुरी आली का आपली तूर संपून जाते. पण इथं पाहिल्यानंतर असं वाटते का ह्या तुरीला खरंच धुयारीचा कोणत्याही प्रकारचा असर झालेला नाही. ही भरघोस आहे. आणि हे जरी मी इथे दाखवत असेल व्हिडिओमध्ये, पण बाकी शेतामध्ये त्याच प्रकारचा मला प्लॉट दिसत आहे. आणि हे असं नियोजन योग्य त्या प्रकारे त्यांनी केलेलं आहे. त्यांचं मार्गदर्शन चांगलं आहे आणि त्यांचं ट्रीटमेंटसुद्धा योग्य आहे. या प्रकारे जर आपण शेती केली तर भविष्यात आपल्याला शेतीमधून 4 पैसे उरल असं मला वाटते. धन्यवाद.
सर्व मंडळींचे खूप खूप धन्यवाद आणि आशा करतो की आपण सुद्धा भविष्यामध्ये शून्य मशागत तंत्राने शेती करा. वाण तुम्ही कोणतीही लावा, परंतु माझं म्हणणं हेच आहे की शून्य मशागत शेती खरोखर ही काळाची गरज आहे. जमिनीची ताकद वाढवायची असेल आणि जर समजा खर्चात आपल्याला शेती कमी करायचं असेल तर शून्य मशागत शेतीशिवाय, ज्याला SRT म्हणजे सगुणा रिजनरेटिव्ह टेक्निक, जे आता म्हणत होते की SRT नाव माहीत नाही तुम्हाला, तर ही SRT म्हणजे शून्य मशागत शेती ज्याला मराठीत म्हणतो आणि सगुणा रिजनरेटिव्ह टेक्निक असा त्याचा इंग्लिशमध्ये अर्थ आहे. सगुणा हे दादा चंद्रशेखर भडसावळे यांच्या आईचं नाव आहे. जसं आपण म्हणतो नाव वगैरे किंवा जे देतो अशातलं त्यांनी ते शोधून काढलं, त्यांनी सगळं अभ्यास केला आणि लक्षात आलं त्यांच्या की बा जंगलामध्ये सीताफळाला सीताफळं लागते, बोरीला बोरं लागते, बाबुळीच्या झाडाला शेंगा लागतात, सगळ्या गोष्टी, लिंबूच्या झाडाला लिंबू लागते, तिथं वाही होत नाही. मग ती आपण बा शेती का बरं करू नये हे त्यांच्या लक्षात आलं आणि त्यांनी त्या पद्धतीने त्यांच्या शेतात केलं आणि नंतर त्याला ते नाव दिलं सगुना रिजनरेटिव्ह टेक्निक. रिजनरेटिव्ह म्हणजे पुनर्जीवन करणे. पुनर्जीवन म्हणजे जसं आज आपली माती जी आहे, जमीन जी आहे, हे अतिरासायनिक खतं देऊ देऊ दरवर्षी उत्पादन घेऊ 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 आणि त्याला आपण शेणखत किंवा शेळ्या मेंढ्याचं खत टाकू शकत नाही, कारण याच्यातच तर पैसा उरत नाही, कर्ज आपलं फिटत नाही, तर खत कधी टाकावं. तर रिजनरेटिव्ह म्हणजे जमीन जी आपली आली निर्जीव होत चाललेली आहे तिला सजीव करणे, तिचं पुनर्जीवन करणे, रिजनरेटिव्ह टेक्निक म्हणजे तंत्र, असा तो SRT. आणि खरोखर दादा चंद्रशेखर भरसावळेचे आभार आणि त्यांचे काय म्हणता येईल उपकार आपल्याला जेवढे म्हणावं लागेल तेवढे कमीच आहे, कारण हे जर त्यांनी पद्धत शोधून काढली नसती तर शेतकरी आपला देशोधडीला मिळाला असता भविष्यामध्ये. कारण आज आपल्या भागात तर आता सुरुवात पाहतो म्हटलं तर राळेगावला उमेशभाऊ पोहदरे 5 वर्षापासून करून राहिलेले आहेत. अतिशय सुंदर शेती आहे. रोज त्यांच्या शेतात 200-400 शेतकरी पाहायला येतात आणि प्रेरणा घेऊन जातात. तर माझं तर आता हे दुसरं वर्ष आहे. असंच एकामेकाची प्रेरणा घेऊन आपण जर सगळ्यांनी केली तर तो दिवस दूर नाही की ज्या दिवशी शेतकरी म्हटल्यानंतर त्या शेतकऱ्याकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे समाजाचा तो एक वेगळा आणि एक चांगला राहतील असं मला वाटते. आपण सगळ्यांचे पाय माझ्या शेताला लागले, विशेष करून आनंदरावजी जगताप सर आमचे मार्गदर्शक आहेत शेतीमध्ये, खूप त्यांना शेतीमध्ये इंटरेस्ट आहे, वेगवेगळे प्रयोग ते करत राहतात आणि अनायासे ते शेतामध्ये आले, खूप आनंद वाटला, कुठेतरी आपल्या कार्याचं कौतुक होत आहे. तर पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद आणि भविष्यामध्ये जे काही माहिती मार्गदर्शन लागेल त्याच्यासाठी मी तर म्हणजे रेडीच राहू, त्याच्याबद्दल काही प्रॉब्लेम नाही. धन्यवाद.